आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. काय सांगता, खाजगी कर्मचाऱ्यांना मिळू शकते प्रति महिना दहा हजार पाचशे रुपयापर्यंत पेन्शन एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. केवळ सरकारीच नव्हे तर खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची ही नवीन वर्षापूर्वी चांदी होणार. नवीन वर्षापूर्वी खाजगी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात येणार आहे, असे निर्देश सरकारने दिले आहेत. अलीकडे सरकारने यू पी एस प्रणाली लागू केली आहे. मात्र त्याच्या अंमलबजावणीचा फायदा तर फक्त सरकारी कर्मचाऱ्यांना फ खा झाला. खाजगी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी आजही निराशेच्या भावनेत जगत आहे. सरकार लवकरच ई पी एफ ओमधील मूळ वेतनात वाढ करण्यास मंजुरी देण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. यामुळे खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही निवृत्तीनंतर दरमहा दहा हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार आहे. पगार मर्यादा वाढवण्याची शक मागणी. कर्मचाऱ्यांची पेन्शन जे सध्या पंधरा हजारावरून मोजले जात आहे ते आता एकवीस हजारपर्यंत वाढवले पाहिजे. सन दोन हजार चौदापासून पेन्शन पंधरा हजार रुपयापर्यंत मोजली जात आहे आणि त्याची मर्यादा वाढवण्याची चर्चा आहे. लवकरच याची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. तसेच झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा मोठी वाढ होणार आहे. खाज म्हणजे खाजगी कर्मचाऱ्यांना चांगली पेन्शन मिळेल. दरमहा महिन्याला मिळणा मिळणारा पगार कमी, म्हणजेच दरमहा तुम्हाला मिळणाऱ्या पगारातून जास्त रक्कम ई पी एफकडे जाईल. त्यामुळे दर महिन्याला मिळणार कमी पगार कमी होईल, पण हे तुमच्या भविष्यासाठी चांगले असेल. जर सरकारने पगार मर्यादा पंधरा हजार रुपयाऐवजी एकवीस हजार रुपये केली तर तुम्हाला दरमहा दोन हजार पाचशे पन्नास रुपये अधिक पेन्शनचा लाभ होईल मिळेल. अजूनही चॅनलला जर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.